नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत.
इंद्रायणी कनिष्ठ महाविद्यालय तळेगाव दाभाडे केंद्र क्रमांक एकशे एक अंतर्गत महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता बारावी येत्या बुधवार दिनांक एकवीस फेब्रुवारी पासून संपन्न होत आहेत. इंद्रायणी कनिष्ठ महाविद्यालयाकडून विद्यार्थ्यांसाठी काही मार्गदर्शक सूचना.
नमस्कार, मी डॉक्टर संभाजी मलगे, प्राचार्य, इंद्रायणी महाविद्यालय. महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक व माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे बारावी बोर्डाच्या परीक्षा एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहेत. तळेगाव दाभाडे व मावळ परिसरामधील इंद्रायणी विद्यामंदिर संस्था संस्थेचं इंद्रायणी कनिष्ठ महाविद्यालय या महाविद्यालयाच्या केंद्र क्रमांक एकशे एक या केंद्रामध्ये एकवीसशे एकोणनव्वद विद्यार्थी परीक्षेसाठी बसले आहेत. या केंद्राच्या माध्यमातून केंद्रप्रमुख म्हणून कनिष्ठ महाविद्यालय उपप्राचार्य एस पी भोसले यांच्याकडे जबाबदारी सोपवण्यात आली आहे. एकवीस तारखेला इंग्रजी या विषयाचा पेपर होत असताना तळेगावमधील अन्य शाळांमध्ये देखील आसन व्यवस्था करण्यात आली आहे. आदर्श कनिष्ठ महाविद्यालय तळेगाव दाभाडे या ठिकाणी, तसेच बालविकास कनिष्ठ महाविद्यालय, कांतीलाल शाह विद्यालय आणि इंद्रायणी कनिष्ठ महाविद्यालय या चारही ठिकाणी विद्यार्थ्यांची परीक्षेची आसन व्यवस्था केली आहे. या इंग्रजी विषयाच्या पेपरसाठी चारही ठिकाणी आसन व्यवस्था आहे. त्यानंतरचे सगळे जे पेपर जे आहेत ते इंद्रायणी कनिष्ठ महाविद्यालयामध्ये या सेंटरमध्ये सगळी आसन व्यवस्था पुढची असणार आहे. याची विद्यार्थी आणि पालकांनी नोंद घ्यावी. या बारावीच्या परीक्षेसाठी बोर्डाच्या माध्यमातून सर्व तयारी संपन्न झाली आहे. भरारी पथके असतील, कॉपीमुक्त वातावरणामध्ये परीक्षा पार पडल्या पाहिजे यासाठी सर्व स्तरावरती जय्यत तयारी झाली आहे. या माध्यमातून मी विद्यार्थी आणि पालकांना आव्हान करणार आहे की कॉपीमुक्त परीक्षा या वातावरणामध्ये आपण तशा आव्हानाला सामोरं जाऊन आपला पाल्य कुठल्याही प्रकारची कॉपी करणार नाही याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे. त्याचबरोबर अतिशय सुंदर अशा या सगळ्या तयारीमध्ये विद्यार्थ्यांना हॉल तिकीट सगळ्यांना उपलब्ध झालेले आहेत. सगळ्यांना त्या ठिकाणी परीक्षेचे सगळे जे काही साहित्य आहे ते पोहोचलेलं आहे. सर्व आसन व्यवस्था केंद्रावरती उत्तम प्रकारे केली आहे. पोलीस बंदोबस्त सर्वत्र चोख पद्धतीने ठेवण्यात आलेला आहे आणि या सगळ्या माध्यमातून हे परीक्षार्थी बारावीचे, मग त्यामध्ये सगळ्या शाखांच्या परीक्षा या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्या या केंद्रावरती एकशे एक या केंद्रावरती असणारे एकवीसशे एकोणनव्वद विद्यार्थी कला, वाणिज्य, विज्ञान, तंत्रशिक्षण या सगळ्या शाखांचे विद्यार्थी या ठिकाणी परीक्षा देणार आहेत. मी पुन्हा एकदा या सर्व विद्यार्थ्यांचं, पालकांचं या निमित्ताने त्यांचं स्वागत करतो. परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. संस्थेचे अध्यक्ष आदरणीय रामदास आप्पा काकडे साहेब, त्याचबरोबर संस्थेचे कार्यवाह आदरणीय चंद्रकांत मामा शेटे साहेब, आमचा सर्व कनिष्ठ महाविद्यालयाचा स्टाफ, तसेच सर्व महाविद्यालयातील सर्व मुख्याध्यापक सर्वांच्या वतीने देखील हार्दिक शुभेच्छा आहे. या माध्यमातून या परीक्षा संपन्न होत असताना या ठिकाणी सर्व प्रकारची तयारी उत्तम झालेली आहे. मी पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं येत्या बुधवारी म्हणजेच एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून इयत्ता बारावीच्या परीक्षा सुरू होत आहेत. इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेच्या इंद्रायणी कनिष्ठ महाविद्यालय केंद्र क्रमांक एकशे एक च्या अंतर्गत या ठिकाणी मुख्य केंद्र म्हणून या परीक्षा मावळ तालुक्यामध्ये संपन्न होणार आहेत. केंद्र क्रमांक एकशे एकचा केंद्र प्रमुख म्हणून मी प्राध्यापक संदीप प्रल्हाद भोसले ही जबाबदारी माझ्यावर या ठिकाणी आहे. इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे अध्यक्ष आदरणीय रामदास अप्पा काकडे साहेब, कार्यवाह चंद्रकांतजी शेटे साहेब, त्याचबरोबर प्राचार्य डॉक्टर संभाजी मुलगे मुलगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व परीक्षेच्या बैठक व्यवस्थेचे नियोजन अतिशय योग्य रीतीने करण्यात आलेलं आहे. परीक्षा दालनामध्ये येताना विद्यार्थ्यांसाठी काही सूचना आहेत की आपल्या स्वतःच्या महाविद्यालयात कनिष्ठ महाविद्यालयाचा युनिफॉर्म जो आहे तो आवश्यक आहे, I card आपल्या जवळ असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर बोर्डाने जे हॉल तिकीट दिलेलं आहे ते सुद्धा आपल्या जवळ असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना यावर्षी दहा मिनिटं जास्तीचा वेळ देण्यात आलेला आहे, याचे विद्यार्थी व पालकांनी नोंद घ्यायची आहे. इंग्रजी पेपरसाठी आपल्या केंद्र क्रमांक एकशे एक अंतर्गत एकूण एक नव्वद ब्लॉक होणार आहेत. त्यासाठी ब्लॉकचं नियोजन जे आहे ते इंद्रायणी कनिष्ठ महाविद्यालय, त्याचबरोबर उपकेंद्र म्हणून आपण कांतीलाल शाह विद्यालय, त्याचबरोबर आदर्श कनिष्ठ महाविद्यालय व बालविकास कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर दिव्यांग विद्यार्थ्यांची सुद्धा वेगळं नियोजन करण्यात आलेलं आहे. बोर्डाने त्यांना जो वाढीव वेळ दिलेला आहे त्याचंही योग्य ते नियोजन करण्यात आलेलं आहे.
तर या होणाऱ्या बुधवारपासून बारावीच्या परीक्षेसाठी इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेच्या वतीनं या सर्व विद्यार्थ्यांना मी लाख लाख शुभेच्छा देतो. आमच्या महा इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे अध्यक्ष आदरणीय रामदासप्पा काकडे साहेब, कार्यवाह चंद्रकांतजी शेटे साहेब, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संभाजी मल्ली सर, मी स्वतः केंद्र संचालक भोसले सर, त्याचबरोबर माझ्या सर्व परीक्षा विभागाच्या वतीनं, सर्व शिक्षकांच्या वतीनं, सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी बारावीस प्रविष्ट होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.